वाशिम नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एक मध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापले असून शिवसेना शिंदे गट तर्फे उमेदवार सौ संगीता शंकरराव गोटे यांच्या प्रचाराला निर्णायक वळण मिळाले आहे. विशेष म्हणजे खासदार भावनाताई गवळी स्वतः नगर परिषद नगरसेवक उमेदवारांच्या प्रचाराच्या मैदानात उतरल्याने शिवसेनेच्या प्रचाराला मोठे बळ मिळाले आहे. जनतेचा विश्वास हीच माझी ओळख आहे या प्रभावी घोषवाक्यासह सुरू असलेल्या प्रचारात माजी खासदार तथा विधान परिषद आमदार भावनाताई गवळी यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत शिंदे गटाच्या नेतृत्वाखाली विकास कामांचा लेखाजोखा मतदारांसमोर मांडला. त्यांच्या उपस्थितीमुळे शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारला असून प्रचारात नवचैतन्य निर्माण झाले आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना जनतेसाठी सातत्याने काम करत असल्याचे सांगत प्रभागात रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, नागरी सुविधा, महिला सक्षमीकरण आदी मुद्द्यांवर ठोस विकास आराखडा मांडण्यात येत आहे. धनुष्यबाण या अधिकृत चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन करत घराघरात प्रचार केला जात आहे. महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच व्यापारी वर्गाकडून उमेदवार गोटे यांना मिळणारा वाढता पाठिंबा लक्षवेधी ठरत असून काम करणारा उमेदवार आणि मजबूत नेतृत्व अशी स्पष्ट भावना मतदारांमध्ये दिसून येत आहे. खासदार भावनाताई गवळी यांच्या सक्रिय सहभागामुळे प्रभाग क्रमांक एक मध्ये शिवसेना शिंदे गटाचा विजय निश्चित असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागली आहे. मतदानाची माहिती: मंगळवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत शिवसेना शिंदे गट उमेदवार सौ संगीता शंकरराव गोटे यांना धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन प्रभागात जोर धरत आहे. माजी खासदार तथा विधान परिषद आमदार भावनाताई गवळी यांच्या नेतृत्वपूर्ण प्रचारामुळे वाशिमच्या राजकारणात प्रभाग क्रमांक एक हा शिवसेना शिंदे गटाचा सेफ झोन मानला जात असून जनतेचा कौल विकासाच्या बाजूनेच लागेल असा ठाम विश्वास व्यक्त केला जात आहे.